या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, SBI बँकच्या समोर, बोरामणी नाका, सोलापूर. सोलापूर बाजार समितीत भुसार व्यापारी असलेले भुतडा यांना सायबर गुन्हेगारांनी तब्बल 41 लाख रुपयांना गंडा घातलाय. त्यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी शुक्रवार दिनांक 7 रोजी सोलापूर शहर सायबर पोलिसात गुन्हा दाखल झालाय. सायबर गुन्हेगारांनी त्यांना DIGITAL ARREST केली व अटकेची भीती दाखवून हा फसवणूक केली आहे. मागच्या महिन्यात अनोळखी क्रमांकावर भुतडा यांना एक कॉल आला. नरेश गोयल हा खूप मोठा फ्रॉडर असून त्याच्या खात्यातून तुमच्या बँक खात्यात 25 लाख रुपये ट्रान्सफर झाल्याचं सांगितले. तुमच्या सिम कार्डवरून समोरील व्यक्तीलाही पैसे पाठवत आल्याचेही सांगण्यात आलं आहे. तुम्हाला ED, CBI व पोलिसांची नोटीस आली असून आता कधीही अटक होऊ शकते अशी भीती दाखवली. त्याचवेळी या गुन्ह्याचा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही तुम्हाला DIGITAL ARREST करतोय असं सांगून त्यांना व्हिडिओ कॉल करून बसवून ठेवले. भुतडा यांच्या मोबाईलवर त्यांच्या मुलाचा फोन येत असल्यानं त्यांच्या पत्नीचा मोबाईल कॉल केला. अटकेच्या भीतीनं 7 ते 9 ऑक्टोबर या 3 दिवसात भुतडा यांच्याकडून सायबर गुन्हेगारांनी 41 लाख रुपये घेतले. सायबर गुन्हेगारांनी समोरील 5 बँक खात्यात ते पैसे ट्रान्सफर केले. घाबरलेल्या 69 वर्षीय व्यापाऱ्यानं 3 दिवसात त्यांनी स्वतःच्या कमाईची संपूर्ण रक्कम सायबर गुन्हेगारांना पाठवून दिली. बदनामी होईल म्हणून पोलिसातही ते गेले नाहीत. 20 दिवसांनी त्यांनी मित्र नातेवाईकांचा सल्ला घेऊन सायबर पोलिसांकडे धाव घेतली. लखनौ, राजस्थान, पश्चिम बंगाल येथील ती बँक खाती असल्याचं बाब समोर आलंय. त्यातील एका खात्यातून अवघे 7,000 रुपये सध्या आहेत. सोलापूर शहर सायबर पोलीस आता गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.